भाजप आणि Congress हे दोनही पक्ष शेतकरी विरोधी आहेत. आपण सत्तर वर्ष Congress ला सत्ता दिली, त्यानंतर आता आपण भाजपला सत्ता दिली, परंतु दोघांनी सुद्धा खाणाऱ्यांचाच विचार केला, पिकवणाऱ्या शेतकऱ्यांचा विचार केलेला नाही. याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं, भाजप आणि Congress सोडून तुम्ही एम I am ला जरी सत्ता दिली ना तरी सुद्धा ते खाणाऱ्यांचाच विचार करणार आहेत, पिकवणाऱ्यांचा विचार करणार नाहीत. कारण की खाणाऱ्यांची तोंड जास्त आहेत, म्हणजे जितके तोंड तितके मतदान, त्याच्यामुळं मेजॉरिटीचा हे लोक विचार करतील, परंतु पिकवणाऱ्याचा, घाम गाळणाऱ्याचा विचार करत नाहीत. म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तो पर्याय देणार आहे की तुम्ही मतदान कोणाला करावं, कारण की शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलेला आहे की सगळेच सारखे आहेत, आम्ही मतदान तरी कोणाला करायचं, ते मतदान कोणाला करायचं हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आतापर्यंत आपण बघत आलोय, Congress सरकार असो की भाजप सरकार असो, नेहमी निर्यातीवर बंधन आणायचे, निर्यात बंदी करायची आणि आयात खुली करायची, आयात शुल्क कमी करायचं, आयातीला प्रोत्साहन द्यायचं. याच्यामुळं काय होतंय, निर्यात बंदी म्हणजेच काय की इथला माल इथंच राहतोय, त्याची आवक बाजारात वाढतीये, त्याच्यामुळं ते भाव कमी होत आहेत, बरोबर, त्याला मागणी राहत नाही. आणि दुसरं म्हणजे काय, जे काय आपण आयात करतो त्याच्यावर ड्युटी लावायची नाही, म्हणजेच काय आयात शुल्क लावायचं नाही. शुल्क न लावल्यामुळं इथे सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या मालाचा आपण भरती करतोय, त्याच्यामुळे सुद्धा भाव पडतायत, याचं मरण शेतकऱ्यांचं होतंय. आता हे सगळं करत असताना आपण जर भारत देशाचाच नाही जगाचा विचार जर केला तर जगातील संपूर्ण शेतकरी सध्या संकटामध्ये आहेत. आपण मागे बघितलं, फ्रान्समध्ये, जर्मनीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी शेतकरी आंदोलनं झाले. प्रत्येक शेतकऱ्यांवर हाच दबाव आहे. एक तर जागतिक बाजारपेठेमध्ये भाव मिळत नाही किंवा स्थानिक सरकार जे धोरण आहे ते खाणाऱ्यांच्या बाजूचं आखतंय, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा विचार कुठलंच सरकार करताना दिसत नाही. मग आपण पर्याय कोण निवडावा? मध्यंतरी ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर म्हणाले की शेतकऱ्यांनीच ठरवावं कोणाचं सरकार आणायचं ते. म्हणजेच त्यांचं म्हणणं असं होतं की शेतकऱ्यांनी स्वतः शेतकऱ्यांसाठी सरकार आणावं, परंतु शेतकरी किती आहेत, त्याचबरोबर किती एकत्र शेतकरी आहेत, त्याचबरोबर आम्हाला धर्म महत्वाचा, आम्हाला जात महत्वाची, आम्हाला पक्ष महत्वाचे, आणि या सगळ्यामध्ये आम्ही विभागल्या जातो. आणि मग आमचा विचार कोण करणार आहे? या सत्ताधाऱ्यांना किंवा या काँग्रेसवाल्यांना यांना माहिती आहे की हे कधीच यांच्या धोरणावर, यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला महत्वाचं ठेवून ठेवून पुढे ठेवून हे मतदानच करत नाहीत, त्याच्यामुळे कधी एकत्र होऊ शकत नाही. आणि याचाच फायदा प्रत्येक सत्ताधारी घेत आलेत. जसे इंग्रज ते पांढरे गोऱ्या कलरचे इंग्रज आले, व्यापाराच्या निमित्तानं राज्यकर्ते झाले, त्याच पद्धतीनं हे पांढऱ्या कपड्यातले काळे आपले भारतीय वंशाचे पुढारी आज इंग्रजांच्या पलीकडे आपल्यावर धोरणं राबवायला लागलेत. आम्ही जैसे तेच आहोत. आपल्याला माहिती आहे, पाशा पटेल आता जे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहे राज्याचे, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे, विनोद तावडे या लोकांनी शेतकरी दिंडी काढून यांनी दोन हजार तेरा मध्ये सोयाबीनला सहा हजार भाव मागितला होता. ती सोयाबीन आज बेचाळीसशे रुपयावर आहे. आता त्याचं गणित सांगायचं झालं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे भाव हे कमी झालेले आहेत, त्या तुलनेत भारतात चांगला दर मिळतो आहे. आता याचा सगळा जर विचार केला, आता ते सत्तेमध्ये आलेले आहेत, दहा वर्षापूर्वी सहा हजार भाव मागतात, आजही तो मिळत नाही. म्हणजे राजकीय लोक कुठल्याही अपेक्षा तुमच्या तोंडाला लावतायत. त्यानंतर आता आता काँग्रेसचे लोक म्हणतायत की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही हमीभाव कायदा लागू करू, rahul gandhi म्हणतायत.
शक्य आहे का ते हमीभाव कायदा लागू करणं? तुम्ही व्यापाऱ्यांवर बंधनं घालू शकता का तुम्हाला या याच्यामध्येच ते खरेदी करावं लागतं? मग व्यापारी जर खरेदी करणार नाही तर सरकार इतकं खरेदी करेल का? सरकार इतकं खरेदी करू शकत नाही. किंवा सरकारनं खरेदी केलं तर मग त्याचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यात कधी यायचे त्यांना आत्महत्या केल्यानंतर? या सगळ्याचा विचार होणं गरजेचं आहे. एकंदर या सगळ्या गोष्टी न बदलणाऱ्या आहेत, परंतु हे राजकारणी आम्हाला जी गोष्ट शक्य नाही तिचं आश्वासन का देतात? कारण की आम्ही साले चुत्या आहोत. आम्ही आम्ही कुठल्याच धोरणाचा, अभ्यासाचा, अर्थकारणाचा कधीच विचार करत नाही. शेतकरी म्हणजे खेळणं करून ठेवलं या लोकांना. शेतकरी म्हणजे चेष्टेचा विषय, शेतकरी म्हणजे सहानुभूती मिळवण्याचा विषय, शेतकरी म्हणजे विरोधी पक्षातून सत्तेत जाण्याचा विषय, शेतकरी म्हणजे त्याच्यावर व्याख्यानातून त्यापासून पैसे कमावण्याचा विचार विषय, शेतकरी म्हणजे त्याच्यावर सिनेमा काढून त्याच्यापासून पैसे कमावण्याचा विषय. म्हणजे शेतकऱ्याचा फक्त वापर वापर आणि वापर होतोय. कारण याला की आमचं या संबंधित क्षेत्रातलं अडाणीपण. आम्हाला शेतीमध्ये एका दाण्याचे हजार दाणे करण्याची अक्कल आहे, परंतु आम्हाला ती विकण्याची किंवा या व्यवस्थेत टिकण्याची अक्कल अद्यापपर्यंत आलेली नाही. हा देश पंच्याहत्तर वर्ष झाले स्वतंत्र होऊन, या देशातले टाटा, अंबानी, अदानी कुठच्या कुठे निघून गेले, त्यांचे व्यवसाय आपल्या सोबतच होते. आपले बापदादे सांगतात की एक क्विंटल कापूस आणि एक तोळा सोनं बरोबरीत होतं. आज एक म्हणजे एक तोळा सोनं घेण्यासाठी दहा क्विंटल कापूस विचा-, विकावा लागतो. ही परिस्थिती का आली? कारण की जगानुसार इथला शेतकरी बदलला नाही. हे राजकारणी जे आहेत, जे विरोधात असतात, ते शेतकऱ्यांचा शस्त्र म्हणून वापर करतात, सत्तेत जातात. सत्तेत गेल्यानंतर शेतकऱ्याचा त्यांना विसर पडतो. आता हल्ली येतं हे जे आमदार खासदार लोक आहेत, हे काय म्हणतात, आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहे, आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहे. अरे ही कसली शेतकऱ्यांची मुलं? एका एकाकडं पाच पाचशे हजार हजार पाच पाच हजार करोड रुपयाच्या संपत्त्या कुठून आल्या या संपत्त्या? या तुमच्या आमच्या घामाचा पैसा, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि असं असताना आपण माझ्या जातीचा आहे, माझ्या धर्माचा आहे, माझ्या पंथाचा आहे, माझ्या पक्षाचा आहे, वर्षानुवर्ष पिढ्याना पिढ्या मी याच पक्षाला बांधील राहील, हे सोडा. आता मी तुम्हाला सांगतोय पर्याय काय, तो पर्याय मी तुम्हाला देतोय. आता प्रत्येक मतदारसंघात एक उजवा, हे बघा, आता जे उमेदवार उभे आहेत त्यापैकी जो उजवा आहे तो तुम्हाला बघावा लागणार आहे. आता तो उजवा उमेदवार बघत असताना त्याच्यामध्ये नैतिकता किती शिल्लक आहे ते तुम्ही बघितलं पाहिजे. त्याच्यामध्ये तो आपण मत दिल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, त्यांनी सांगितलं की तुम्हाला जे मताचा अधिकार मी दिलाय ते मत म्हणजे काय, ज्या पद्धतीनं आपल्या आई बहिणीची इज्जत इम्पॉर्टंट असते किंवा ती किमतीची असते तितक्याच किमती किमतीचं तुमचं मत असतं. ते मत जर तुम्ही पाचशे हजार रुपयात विकत असाल तर तुम्ही आई बहिणीची इज्जत विकता, असं बाबासाहेबांचं म्हणणं आहे. मग त्या पद्धतीनं तुम्हाला त्या मतदानाचा अधिकार दिला, तुम्ही मतदान करता, परंतु ज्याला मतदान करता तो विकला जात असेल तर त्याला रस्त्यावर ओढून मारण्याची ताकद या मतदारांमध्ये असली पाहिजेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये नैतिकता शिल्लक असली पाहिजे, तो इकून तिकडं पळाला पाहिजे नाही, तो गद्दार झाला पाहिजे नाही, तो तुमच्याशी बांधील असला पाहिजे. असा उमेदवार आपण निवडून देणं गरजेचं असतं. शेवटी काय असतं माहिती का, जशी जनता असते तसा नेता असतो. तुमचा नेता गद्दार असेल तर तुम्ही सुद्धा कुठेतरी त्याला मतदान करताना गद्दारी केली असेल.
तुमच्यासारखा तुम नेता म्हणजे हा जनतेचा आरसा असतो, त्याला मतदान केलेल्या लोकांचा आरसा असतो, कारण की तो अनेकांची चॉईस असतो, तो अनेकांनी त्याला निवडून दिलेला असतं. हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. आणि हे सगळं करत असताना आपल्याला माहिती आहे गावचा लाईनमन पासून तर ज्युनियर इंजिनियर पर्यंत, आपल्याला माहिती आहे कृषी सहाय्यकापासून तालुका कृषी अधिकाऱ्यापर्यंत, आपल्याला माहिती आहे तुमच्या तलाट्यापासून तहसीलदारापर्यंत, तुमच्या ग्रामसेवकापासून बीडीओ पर्यंत आणि तुमचे बीडीओ, तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, ज्युनियर इंजिनियर पासून तर तुमच्या कलेक्टर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, जिल्ह्याचा अभियंता लाईनचा, या सगळ्या लोकांपर्यंत तुमच्या खासदाराचा वचक असला पाहिजे आणि ते करप्शन थांबलं पाहिजे. तुमच्या फायली दोन दोन महिने पेंडिंग पडल्या नाही पाहिजेत, त्या तात्काळ मार्गी लागल्या पाहिजेत. हे जर करप्शन जर या माणसाकडनं थांबत असलं तरी सुद्धा आपला खूप मोठा विजय आहे, कारण की यातून आपली खूप हेळसांड, खूप चक्रा, खूप पेट्रोल, खूप पैसा हे सगळं वाचणार आहे. हे या प्रतिनिधीच्या दबावामुळं, लोकप्रतिनिधीच्या दबावामुळं शक्य होऊ शकतं. जो लोकप्रतिनिधी मी सांगितलेल्या या सगळ्या गोष्टीला अनुकूल असेल त्याच लोकप्रतिनिधीला तुम्ही निवडून दिलं पाहिजे, मतदान त्याला दिलं पाहिजे. आपला खासदार गुंगा नसावा, तो संसदेमध्ये आपल्या मतदारसंघाचा, आपल्या जिल्ह्याचा आवाज बुलंद करणारा असावा आणि आपल्या प्रश्नांना वाचा फोडणारा असावा. अशाच लोकांना निवडून द्या, लाटत वाहत जाऊ नका की बाबा याच्या मागे लय लोक येईन, हेच निवडून येणार आणि याच्या मागे काहीच नाही, याला टाळायचं, असं करू नका. मतदानाचा अधिकार आहे, सदसद विवेक बुद्धीनं जो योग्य उमेदवार आहे त्याला निवडा, त्याला मतदान करा. शेतीचे प्रश्न आणि शेतीच्या सगळ्या समस्या आणि आतापर्यंत झालेली तुमची पिळवणूक, तुम्हाला न मिळालेला नफा, तुमचं पूर्ण दारिद्र्य, या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून सदसद विवेक बुद्धीनं मतदान करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.